नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूर नगरपालिकेच्या इमारतीसमोर आहे. या ठिकाणी ऐन नगरपालिकेच्या समोरच अगदी समोरच्या बाजूला एक ड्रेनेज फुटलेला आहे. गेल्या काही दिवसापासून हे ड्रेनेज फुटलेला असून आणि अतिशय घाण आणि दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर पसरलेलं असून सुद्धा नगरपालिका प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केले. या संदर्भामध्ये पंढरपुरातील विविध प्रश्नावर कायमस्वरूपी आवाज उठवणारे समाजसेवक अरुणभाऊ कोळी यांनी सुद्धा सोशल मीडियाद्वारे आवाज उठवलाय, परंतु याची दखल अद्यापर्यंत पंढरपूर नगरपालिका प्रशासनाने घेतलेली नाहीये. आता माझ्या शेजारी जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं इथं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. पंढरपूर नगरपालिकेसमोर कायमस्वरूपी सतत या ठिकाणी जी गुरं आपल्याला चरताना दिसत आहेत या ठिकाणी घाणीचं साम्राज्य हे कायमस्वरूपी असलेलं आढळून येत आहे. याकडं पंढरपूर नगर परिषद कधी लक्ष घालणार हा प्रश्न तर नागरिकांना पडलेलाच आहे, परंतु पंढरपुरातील धडाडीचे समाजसेवक अरुणभाऊ कोळी हे आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं म्हणणं काय आहे आणि या संदर्भात ते पुढे चालून आंदोलनाची कोणती दिशा ठरवणार आहेत ते.
आज जवळजवळ एक महिना झालं, एक महिन्यापासून मी या रोडनं कायमच येतो, परंतु हे अशी गुरं तिथं काही श्वान कुत्रे हे बसलेले असतात आणि तिथं जवळजवळ ते आता आपण स्वतः तिथं शूटिंग घेतले आणि हे आपण जनतेला दाखवतो. आज हे आपल्या समोरच आणि माझ्या पाठीमागं नगरपालिका आहे, परंतु ही नगरपालिका मला वाटतं जेव्हा नव्हते चराचर तवा होते पंढरपूर, अशी ही तीर्थक्षेत्रामधली नगरपालिका 200 कोटीची नगरपालिका आहे, 200 कोटी बजेट असलेली नगरपालिका आहे. पण 200 कोटीच्या बजेटमधल्या नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना किंवा आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना किंवा बांधकामच्या अधिकाऱ्यांना, प्रशासनाला यांना 200 रुपयाचा गडी लावून हे साफसफाई करून घेता येत नाही. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य एक, आपण मोठ्या तोंडाने सांगतो आपण 200 कोटीची आमची बजेट असते नगरपालिका, मग 200 रुपये फक्त देऊन हे साफसफाई तुम्हाला करता येत नाही. आज इथं वयोवृद्ध लोक या रस्त्याने जात असतात, भाविक जात असतात आणि याचं गांभीर्य आपल्याला नाही का? आपला एक ब्रीदवाक्य आहे नगरपालिकेचं, झाडू संतांचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग. मग हा स्वर्ग आहे का आपला? मग पंढरीचं नाव तुम्ही आपल्या देशामध्ये नामशेष करताय का? या पांडुरंगाने सद्बुद्धी यांना द्यावी. कालच 2 दिवसापूर्वी या पंढरपूरच्या मुख्याधिकाऱ्यांनी प्रत्येक नगरपालिकेच्या हद्दीतील गणेश मंडळांना भेटी दिल्या होत्या. त्या गणेश मंडळाने फक्त खड्डे खांदले वासे पुरायला म्हणून त्यांना कुणाला 4000 दंड केला, कुणाला लाख रुपये दंड केला, कुणाला 10,000 केला. असे अनेक प्रकारचे दंड या पंढरपूरच्या अनेक जवळजवळ शेकडो गणेश मंडळांना दंड केलाय. मग मला त्यांना एक विचारायचं आहे की आपली नगरपालिका या दंडावर आपली नगरपालिका चालते का? आपले व्यवहार नगरपालिकेच्या हे बजेटमध्ये आपल्या सामील करून घेताय का? जर असं जर असेल तर मग तुम्ही दंड आम्ही एक होल पाडलं काम रवायला म्हणून जर आम्हाला दंड करत असेल तर पंढरपूरच्या अनेक रस्त्यावर गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत. अनेक वेळा मी दाखवले, अनेक वेळा ते आंदोलन केले. मग त्याच्यासाठी आपले सन्माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय आशीर्वाद साहेब, मग आपल्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी साहेबांना किंवा बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना, आरोग्य अधिकाऱ्यांना त्यांना तुम्ही दंड करणार आहात का, असा माझा सवाल आहे आपल्याला. मग या मुख्याधिकाऱ्यांनी जर पंढरपूरच्या जनतेच्या आरोग्याचा जर खेळखंडोबा मानला असेल तर आम्हाला एक पवित्र असा उचलावं लागेल की हे जे घाण आहे हे ताबडतोब जर आपण केलं नाही तर इथलीच घाण मी मुख्याधिकाऱ्यांच्या टेबलवर नेऊन वतायला कमी करणार नाही. ही धमकी नाही, तर जनतेच्या प्रश्नासाठी, आरोग्यासाठी उचललेले हे पाऊल असणार आहे. आणि पुढे तुम्ही गुन्हे दाखल करचाल, तुम्ही कारवाई करचाल, त्याला मी सामोरे जायला तयार आहे. जनतेच्या हिताचं जे जे असेल त्या त्याकरता सनदशीर मार्गाने तुमच्या विरोधात म्हणजे प्रशासनाच्या विरोधात, महसूल प्रशासनाचे, नगरपालिका प्रशासनाचे यांच्या विरोधात मी संघटनेच्या मार्फत आंदोलन करायला तयार आहे. मुख्याधिकारी साहेब, आपल्याला हात जोडून विनंती आहे, असं ह्या पंढरपूरच्या जनतेच्या भावनेशी खेळू नका. ताबडतोब आपले आरोग्य अधिकारी असतील, आपले बांधकाम समितीचे अधिकारी असतील, ह्या लोकांना सांगा ताबडतोब हे असले किरकोळ काम आहे, ह्या किरकोळ कामाला उशीर लावला तर लोकांच्या आरोग्याशी खेळता असा लोकांच्या भावना होतात. आज पंढरपूरच्या रस्त्यावर सगळे खड्डे आहेत. मग आपण जे काय कॉन्ट्रॅक्टर सांभाळलेले आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरने अनेक ठिकाणी खड्डे पाडून ठेवले, अनेक ठिकाणी रस्ते 6-6 महिन्यात उकरले. त्या कॉन्ट्रॅक्टरवर आपण कोणती कारवाई करणार आहात? आज जय भवानी चौकातून तुम्हाला मी खड्डे दाखवले होते. मुख्याधिकारी साहेब, मी काय म्हणतोय फक्त ऐका, की ते खड्डे खणलेले त्या खड्डे जीसीबीने उकरले, मग आम्ही सिमेंट भरून देतो म्हणलं होतं. त्या गणेश मंडळाचे खड्डे खणले त्यात सिमेंट भरून देतो असं सांगितल्यानंतर सुद्धा आम्हाला आपण दंड पाठवला. ती काय मान्य आहे, गणपती बाप्पासाठी आम्ही तीही करू, हिंदू धर्माचा सण आहे. मग आपण फक्त हे आमच्यासाठीच हे असा पवित्रा उचलणार आहेत का? कॉन्ट्रॅक्टरचे तुम्ही सांभाळलेले आहेत, जे अंडी पिल्ले आहेत, त्या कुठल्या नेत्याच्या जवळच्या असतील, या लोकांवर कारवाई आपण काय करणार आहात? या लोकांवर कारवाई ताबडतोब करा, त्यांची बिलं देऊ नका. आणि हा जो आत्ताचा जो मुद्दा आहे, आपली नगरपालिका 10 फुटावर तिथं घाणीचं साम्राज्य आहे, तर हे आपल्याला दिसत नाही का? का आपण आपलं काय हेलिकॉप्टर किंवा विमान आपल्या नगरपालिकेवर उतरतं आणि वरच्यावर आपण त्यामध्ये बसून फिरता का? आपल्याला दिसत नाही का? तर एक विनंती आहे, तर ताबडतोब हे सगळं आपण करून घ्यावं, अन्यथा येथील सर्व घाण आपल्या नगरपालिकेच्या केबिनमध्ये मी संघटनेच्या मार्फत जनतेला बरोबर घेऊन आणि पंढरपूरच्या सामाजिक संघटनेला बरोबर घेऊन इथली घाण आपल्या टेबलवर आणून टाकणार आहे.
खरं तर पंढरपूर नगर परिषदेवर जेव्हापासून प्रशासन आलेलं आहे, प्रशासनाच्या हातात सत्ता गेलेली आहे नगरपालिकेची, तेव्हापासूनच पंढरपूर शहरातील स्वच्छतेचा प्रश्न आणि रस्त्यांचा प्रश्न हा ऐरणीवर आल्याचं बोललं जात आहे. पंढरपूर शहरात अनेक ठिकाणी अस्वच्छतेचं साम्राज्य आहे, हे उघड्या डोळ्यांनी पंढरपूर नगर परिषद प्रशासन पाहत आहे, परंतु याकडे दुर्लक्ष होत आहे. पंढरपूर शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडले, याकडेही पंढरपूर नगर परिषदेचं दुर्लक्ष आहे. पंढरपूर नगर परिषदेला सध्या जे मुख्याधिकारी लाभलेले आहेत रोकडे साहेब, हे ॲक्टिव्ह आहेत असं समजलं जातं. फेसबुकवर अनेक पोस्ट वेगवेगळ्या नगरपालिकेच्या कामाच्या दाखवल्या जातात. अशाच प्रकारच्या पोस्ट नगरपालिकेनं पंढरपुरातील प्रश्नाच्याही दाखवाव्यात अशाही भावना आता नागरिकातून व्यक्त होऊ लागलेल्या आहेत. आत्ताच अरुण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जर नगरपालिका प्रशासनानं पंढरपुरातील प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं तर नागरिकांमधून आणि सामाजिक कार्यकर्त्यातून उद्रेक झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.